या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
रोशन शिक्षण संकुलात आंतरशालेय क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न. सोलापूर येथील महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघम व लायन्स क्लब सोलापूर सेंट्रलच्या वतीने रोशन शिक्षण संकुल सोलापूर येथे आंतरशालेय क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन संपन्न झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघम कायदा व न्याय विभाग संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या अध्यक्षतेखाली प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, कायदा व न्याय विभाग संघमचे सचिव ॲडव्होकेट आकाश अयंची, लायन्स क्लब सोलापूर सेंट्रलचे अध्यक्ष श्री लायन चक्रधर अन्नलदास, सचिव लायन केदार स्वन्ने, लायन चंद्रकांत यादव, प्रशालेचे मुख्याध्यापक BJ Ingalgi sir व अल्हाज AD Shaikh Urdu school हायस्कूलचे मुख्याध्यापिका के बांगी मॅडम यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रमुख अतिथीच्या हस्ते व्हॉलीबॉल क्रीडांगणाचे व मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांनी सर्व खेळाडूंची ओळख करून घेतली. सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. चक्रधर अन्नलदास यांनी खेळाचे महत्त्व सांगितले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संकुलातील मराठी व उर्दू विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. आभार मुख्याध्यापक इंगळगी सरांनी आभार प्रदर्शन केले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध.
सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.